तर हे जे भाटनगरचं बुद्धविहार आहे, या बुद्धविहारामध्ये आपले काही बांधव बौद्धनगरचे मी दाखवतो आहे. तर यांच्या घरांमध्ये पुराचं पाणी घुसलेलं आहे, त्यामुळे त्यांना ते तसंच सोडून इकडे यावं लागलं आणि इथे त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे तात्पुरती. आणि काही जे विद्यार्थी वर्ग आहे त्या विद्यार्थ्यांचे जे शालेय पुस्तके आहे ते पण मला वाटते पाण्यामुळे खराब झालेले आहे. तर त्यांची अशी एक चिंता आहे की त्यांचे जे वह्या पुस्तकं आहे विद्यार्थ्यांचे ते आपल्या समाज बांधवाकडून त्यांना त्यांच्यासाठी मदत व्हायला हवी. आणि इतरही ज्या गोष्टी आपल्याला मदत करता येते त्या ती मदत आपण हे चंद्रकांत हे आपले जे येथील कार्यकर्ते आहे चंद्रकांत सोनोने, एक मिनिट हे तुम्हाला माहिती देईल, सांगितले माहिती इकडे नको लावू.
जय भीम.
हां हां हां
असं करतो. जय भीम मित्रांनो, बौद्धनगरमध्ये आजच्या दिवसात जे पावसाचं पाणी शिरलं आहे त्यामध्ये आपल्यातील नागरिकांचं भरपूर नुकसान झालं आहे. त्याच्यामध्ये विशेषतः मुलांचं जे शालेय साहित्य आहे त्याचं नुकसान झालेलं आहे, तसेच इतर वस्तूचंही नुकसान झालं आहे. तर
ते दाखवतो.
या आपल्या बांधवांचं या बांधवांना मदत होईल अशी अपेक्षा आहे. यापुढं सर बोलतील.
तर बांधवांनो, आपल्याला या आपल्या समाज बांधवांना जे या सततधार पावसामुळे त्यांच्या घरांमध्ये जे पाणी घुसलेलं आहे तर त्याकरिता आपल्याकडून मदतीची अपेक्षा आहे. आणि आपण आता जो हा पवित्र महिना वर्षवासाचा चालू आहे तर आपण प्रत्येकाने याकरिता आपल्या पद्धतीनं जे जे शक्य आहे ते दान हे जे अफेक्टेड लोक आहे पाण्यामुळे वेगवेगळ्या विभागामध्ये पिंपरी चिंचवड पुण्याच्या ही आपण करावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.